नमस्कार. अ, आता आपल्यासोबत आहेत कृष्णा खानसोळे, जे की एक युवा पत्रकार आहेत. अ, त्यासोबतच अ, एक अ, संघर्षमय त्यांचा जीवन प्रवास आहे. एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती असंही म्हणू शकतो आपण. अ, खूप अवघड असतं की एका अ, सामान्य कुटुंबातून एखाद्या चांगल्या क्षेत्रामध्ये कार्य करणं आणि त्या ठिकाणी देखील नावलौकिक करणं.
कमी झाली आहे.
अ, या याच एका विषयावर आपल्यासोबत आता आपण एका व्यक्तीशी चर्चा करणार आहोत. त्यांचं नाव आहे कृष्णा खानसोळे. आता आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात की त्यांचा प्रवास कसा होता आणि एवढ्या कठीण परि- परिस्थितीमध्ये देखील त्यांनी अ, पुढं जायचंच हे कसं ठरवलं. नमस्कार सर.
अ, नमस्कार. अ, प्रथम आपल्या चॅनलचं मनपूर्वक आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकराची तुम्ही मुलाखत घेऊन या समस्या जाणून घेताय. खऱ्या अर्थानं माझं नाव कृष्णा आबासाहेब खानसोळे. मी मूळ अर्धापूर तालुक्यातील चोरंबा या गावचा. आज माझ्या गावात अ, मी पत्रकारिता पदव्युत्तर होत असताना मला का सांगावं असं वाटतं की आज माझ्या गावात एकही पत्रकार नाही. त्याच्यामुळे माझ्या गावाला कधी फिल्टर पाणी नाही. आता घरकुलाचे विषय असतील, म्हणजे कुठलीही सुविधा नाही. सर्वसामान्य एक खेडेगाव आहे आणि त्या गावातून जे पत्रकारिता कर- करण्याचं जे अ, माझा कौल होता, समजा जे की करायची पत्रकारिता ही केवळ समाजाच्या हितासाठी पत्रकारिता करायची आहे. तर अ, याच्यामुळे मी पत्रकारितेचा हे मार्ग निवडलेला आहे.
मग एकंदरीत तुम्हाला आता सामान्य कुटुंबामध्ये म्हणलं की लगेच आपल्याला न- घरून प्रेशर असते की नोकरी, मुलाला नोकरी लागलीच पाहिजे तरच त्याचा पुढचा संसार होईल, लग्न होईल, किंवा मग लग्नाला मुलगी जरी द्यायची म्हणलं तरी मुलाची आधी नोकरी पाहतात, प्रॉपर्टी पाहतात.
बरोबर. बरोबर.
मग तुमच्या घरून कधी असं दबाव नाही आला का की हे पत्रकारिता वगैरे आता काही एवढं वाव नाहीये, पहिल्या पत्रकारांना खूप मान होता पण आता एवढं कोणी पत्रकारांना विचारत नाहीये, तर मग तुम्हाला घरच्यांकडून प्रेशर नव्हतं का की नोकरी कर, तू दुसऱ्या ठिकाणी जा, मेडिकल फील्डमध्ये जा, इंजिनियर हो, असं काही नव्हतं का?
बरोबर. खऱ्या अर्थानं माझं बारावी सायन्स झालेलं आहे. मीनाक्षी कॉलेज आहे अर्धापूरला. त्यामध्ये मी चांगल्या टक्केवारी म्हणजे चौऱ्याऐंशी टक्केवारी होती मला सायन्सला. त्यानंतर उत्तीर्ण झाल्यानंतर बाबाला वाटत होतं खूप की आपण ग्रामसेवक व्हावं, तलाठी व्हावं, तहसीलदार व्हावं, अशी वडिलांची इच्छा असते प्रत्येक. आई वडील हे तर प्रथम आपले गुरु असतात आणि आई वडिलांना आपण नाव देणं हे चुकीचं आहे खऱ्या अर्थानं, कारण की त्यांच्यामुळेच आपण हे अं, जग पाहू शकलो. खऱ्या अर्थानं आपण त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. तर पण आई वडिलांसाठीच आपण कुठेतरी मोठं व्हावं आणि त्यांचं नाव लौकिक करण्यासाठीच मी झालेलं आहे, म्हणजे पत्रकारितेचे शिक्षण घेतलेलं आहे. आई बाबा म्हणजे एक सर्वसामान्य बिचारे खेड्यातून काय करतात ते, माझा मुलगा आजही म्हणतात की तो नांदेडला शिकतोय, काय शिकतोय माहित नाही, कसा शिकतोय माहित नाही.
हम्म. हे माहित नाही,
खऱ्या अर्थानं आपण सर्वसामान्य माझा बाबा कधी नांदेडला यायचं म्हणलं तरी अं, कसं यावं हे कळत नाही.
हे माहित नव्हतं.
बरोबर आहे. तर त्यामुळे मी एक सर्वसामान्य परिस्थितीतून प्रवास करत असताना कधी घरून आर्थिक मदत घ्यायची नाही ठरवलं.
दहावी झाल्या झाल्या घर सोडलं. घर सोडल्यानंतर मग काय करायचं म्हणून नांदेडला पहिल्यांदा आलो. नांदेडमधील नवीन मोंढा येथे खिळ्या नटा बोल्टाचं दुकान, हार्डवेअरच्या दुकानला मी कमीत कमी सहा महिने काम केलं.
हा. बरोबर.
तिथून मग पुढे एका हॉस्पिटलला गेलो, जे की मनदर्पण हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलला घेऊन रिसेप्शनिस्ट, जे की नाव लिहून पेशंटमध्ये सोडायचं, ते काम सुद्धा मी एक दीड महिना केलं.
हो.
अकरावी बारावी करत करत नाईटला हॉस्पिटलला जॉब केला, दिवसभर कॉलेज केलं आणि रेग्युलर कॉलेज करून जेव्हा चौऱ्याऐंशी टक्के पडले, मग काय करायचं हा माझ्या पुढे प्रश्न निर्माण झाला. परंतु माझा नीट दिल्यानंतर बी एम एस ला बी एच एम एस ला नंबर लागला, शामरावजी कदम कॉलेज असेल. पण नंतर काय करावं, बी एच एम एस करावं तर आपली आर्थिक परिस्थिती योग्य नाही,
हो, आणि मेडिकल फील्डमध्ये पैसा खूप जास्त लावावाच लागतो.
पैशाशिवाय काय नाही. येस, तर त्यामुळे मग काय करायचं असं ठरलं तर पुढे मी बीजे केलं. बीजे बॅचलर ऑफ जर्नलिझम होत असताना कधी वाटलं की बीजेवर न थांबता आपण एम जे केलं पाहिजे. त्यासोबत एम जे करून येणाऱ्या समाजाचे असतील, मी माझ्या घरच्या असतील, मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं शेतकऱ्याच्या बांधावरच्या वेदना माहीत आहे. आजही माझा बाप बनियनीला दोन ठिगळे लावूनच असले तरी बनियन घालतोय, सत्यच आहे. माझाच बाप नाही तर प्रत्येक शेतकरी घालतोय. मग या याच्या ठिगळ कुठेतरी बुजले पाहिजे. या हेतून यांच्या वेदना त्या सरकारांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण पत्रकारिता निवडली पाहिजे. पत्रकारितेच्या माध्यमातून शेतकरी बापाच्या वेदना शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजे, यासाठी मी पत्रकारिता क्षेत्र निवडलेलं आहे.
तुम्ही आता म्हणालात की बांधावरील शेतकरी म्हणजे तुमचे वडील शेतकरी आहेत, तर शेतकऱ्याच्या वेदना तुम्ही पाहिल्यात, मग त्यांना कुठेतरी न्याय भेटावा या उद्देशाने तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात.
बरोबर. हो. हो.
परंतु पत्रकारिता हे क्षेत्र सगळ्यात जास्त रिलेटेड असेल तर ते राजकारणाशी आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सत्य परिस्थिती मांडावी लागते.
हो. हो.
सत्य परिस्थिती मांडायची असेल तर समोर जे मोठे नेते असतात त्यांच्या विरोधामध्ये तुम्हाला बोलावंच लागणार आहे, जी सत्यता आहे ती मांडावीच लागणार आहे.
बरोबर. बरोबर.
तर मग तेव्हा तुम्हाला या क्षेत्रामध्ये काम करत असताना असं नाही वाटलं का की बाबा आपण एखाद्याला जर समजा क्रॉस क्वेश्चन घेतला तर ते आपल्या अंगलट येऊ शकतं किंवा फॅमिलीला आपल्या काहीतरी त्या त्या गोष्टीचा धोका निर्माण होऊ शकतो, अशी कधी बाब झाली का तुमच्या बाबतीमध्ये?
खऱ्या अर्थानं म्हणजे आपण आपले आदर्श हे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असले पाहिजे, ज्यांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी देशासाठी समर्पण आपले जीवन केलं, हे आपले आदर्श असायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपले आदर्श असले पाहिजे. मी मरणाला तर पहिलेच भीत नाही. ज्या वेळेस दहावी असताना म्हणजे वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षी घर सोडले, घराचा त्याग करू शकतो. आई वडील ज्यांनी हे मला जग दाखवलं, मी त्यांच्यापासून सुद्धा एवढं वर्ष झालं, सात आठ वर्ष झालं नांदेड सारख्या शहरात राहून शकतो.
अर्थानं.
तुम्ही म्हणलात की काय राजकारणाचं दडपण, का राजकारणाचं दडपण हे पत्रकाराला प्रत्येक पत्रकाराला येत असतं, पण आजकाल खरी पत्रकारिता राहिली नाही असं माझ्या या मी मताचं आहे. कारण काही पत्रकार असे पक्षाच्या दावणीला बांधले गेले आहेत, हे देखील सत्यता आहे. खऱ्या अर्थानं पत्रकारांना या राजकर्त्यांच्या विरोधात काम केलं पाहिजे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आपल्या पेपरमधून असो की आपल्या न्यूज चॅनलमधून असो, हे सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम हे पत्रकारांनी केलं पाहिजे. आता तुम्ही एक दुसरा प्रश्न विचारला ते म्हणजे राजकारणाचं दडपण आणि आई वडिलांना म्हणजे याच्याबद्दल काय वाटलं नाही का पत्रकारिता निवडलं त्यांना, म्हणजे दुसऱ्या गव्हर्नमेंट सर्वंटसाठी.
हां. हा, म्हणजे माझं म्हणणं कसं होतं की आतापर्यंत एवढे क्षेत्र आहेत की त्या ठिकाणी पैसा भरपूर आणि लाईफ सेट असते.
बरोबर.
तर मग घरच्यांना काय वाटतं की माझ्या मुलानं एकतर सरकारी नोकरी छोटी असो मोठी असो सरकारी नोकरीमध्ये गेलं पाहिजे किंवा डॉक्टर इंजिनियर झालं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
परंतु तुम्ही पत्रकारिता हे क्षेत्र निवड निवडलं. आता त्या क्षेत्राला जास्त काही व्हॅल्यू नाही असं वाटतंय की पूर्वीच्या काळी पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानलं जायचं, आताही मानतात, परंतु तर तेवढी व्हॅल्यू नाही आहे त्याला.
हं. तर खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभच आहे. पण पत्रकारांना सर्वसामान्य जनताचे जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि पत्रकारांना नेहमी सर्वसामान्य जनतेसोबत राहिलं पाहिजे. आजकाल असं झालं की पूर्ण पैशावरती खेळ झालेला आहे, पूर्ण पैशावरती मॅनेजमेंट झालेलं आहे आज आणि एकीकडे पत्रकार होण्याचं कारण एकच आहे की बा सर्वसामान्य जे वेदना आपण मांडल्या पाहिजे ते सरकारपर्यंत पोहोचण्याचं काम करायचं. आज माझ्या गावचं आहे, माझ्या गावचं आज बराच काही विकासापासून दूर आहे, कोसो दूर आहे. खऱ्या अर्थानं ज्याला घरकुल मिळायचं त्याला मिळालेलं नाही आणि ज्याला पाहिजे त्याला
ज्याला घरं ज्यांचे बांधलेले आहेत हां,
त्यांना मिळालेलं आहे. खऱ्या अर्थानं मग हे जे होतं हे कशामुळे होते, हे पूर्णपणे पैशावर होते.
बरोबर.
खूप जण म्हणतात की आमच्याकडून ग्रामसेवकानं पाच हजाराची लाच घेतली, सरपंचानं पाच हजाराची लाच घेतली, पण याच्या विरोधात बोलायला कोणी तयार नाही, ताकद नाही.
विरोधात बोलण्याची ताकद नाही कोणाला.
मग आपल्याला एक कुठंतरी एक प्लॅटफॉर्म राहते जो की आपण त्यांच्या जे सत्यता मांडण्याचा प्रयत्न करू शकतो, त्यामुळे पत्रकारिता निवडले. आता राहिला विषय जे आई वडिलांना काय म्हणजे दुसरं नीट वगैरे का करावं वाटले नाही, खऱ्या अर्थानं तुमच्या मनावरती प्रेशर येईल असं कुठलंही आपण करायला नाही पाहिजे.
हम्म.
तुमचं मन काय म्हणते ते बघून तुम्ही निर्णय घेणं माझं.
म्हणजे जेणेकरून तुमची ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला करिअर करायचं.
येस. आता मला म्हणजे पहिलेच बोलण्याची आवड, मी व्याख्याता आहे, कवी, कविता लिहित असतो आणि गावामध्ये जाऊन लोकांच्या समस्या बघितलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं हे जे समस्या बघताना कधी कधी डोळ्यात पाणी येतं आणि इथल्या सर्वसामान्य जनतेसाठी काहीतरी करावं, इथल्या भारत मातेसाठी. एक म्हणजे जन्म दिलेली आपली आई आणि दुसरी म्हणजे ही भारत माता, हे मी दोन माय मानतो. आणि या भारत मातेसाठी एक म्हणजे आपली ज्यानं नऊ महिने नऊ दिवस आपल्याला पोटाशी बाळगलं त्या माय म्हणजे आपली आई, आणि दुसरी म्हणजे भारत माता, ज्या बा भारत मातेवर आपण राहतोय. खऱ्या अर्थाने या दोन माईसाठी आपण मरेपर्यंत काहीतरी काम केलं पाहिजे, या भारत मातेचं सार्थक केलं पाहिजे, आपल्या आईसाठी आपल्या जीवनाचं सार्थक झालं पाहिजे, या विचारातून मी पुढे चालत असतो.
म्हणजे जन्माला आलोय तर त्याचं काहीतरी सार्थक व्हावं.
शंभर टक्के.
तुम्ही म्हणालात की मला या क्षेत्रामध्ये आवड आहे आणि याच क्षेत्रामध्ये करिअर करायचे.
बरोबर. हो.
त्याचसोबत तुम्ही एक लेखकही आहात, लेखक कवी.
बरोबर.
तर मग शेतकरी आणि राजकारण हा एक खूप जास्त रिलेटेड असलेला हे आहे.
बरोबर.
शेतकरी म्हणजे खूप खालचा दर्जा आणि राजकारण म्हणजे खूप वरच्या दर वरचा दर्जा अशी लोकांची मानसिकता आहे.
बरोबर.
तर मग तुम्ही कुठल्या विषयावर कविता तुम्हाला लिहायला आवडतात?
खऱ्या अर्थानं मला वाटतं की कविता ही कुठलीही वेदना पोहोचल्याशिवाय होत नाही. आणि मी असतील ते प्रेमावर लिहितो, विरहावर लिहितो, कधी-कधी त्या त्यागावरही लिहितो. खऱ्या अर्थानं आज आपण जे घरापासून दूर राहतो, काहीतरी आई-वडिलांचं नाव मोठं करण्यासाठी असतो, बरोबर आहे. तर यांच्यासाठी मी कविता लिहिली होती, एकदम छोटीशी कविता, एक एकाच कडव्याची मी तुम्हाला म्हणून दाखवतो. अंगणातील लावलेल्या झाडाच्या सावलीला सोडलं आहे, अंगणातील लावलेल्या झाडाच्या सावलीला सोडला आहे, ज्यांच्या खाली स्वर्ग होता त्या पावलांना सोडला आहे. अंगणातील लावलेल्या झाडाच्या सावलीला सोडला आहे, ज्यांच्या खाली स्वर्ग होता त्या पावलांना सोडला आहे. जीवन जगताना मरणाचा अर्थ त्या व्यक्तीला विचारा ज्यानं मजबुरीमध्ये आपल्या गावाला सोडला आहे. असं ज्यावेळेस ही कविता म्हणली ना तर लोक हा तर लोकांच्या डोळ्यात पाणी यायला लागतं की कोणी जरी असेल, गाव जर सोडलं, मजबुरी म्हणजे काय असते.
खूप
आता एखादं शिक्षण घेऊन मोठं होणे म्हणजे एका प्रकारची मजबुरीच आहे.
बरोबर आहे.
कारण की
खेड्यापाड्यामधून म्हणा तुम्ही आता अर्धापूर तालुक्यातील चोरंबा या गावातून नांदेडसारख्या शहरामध्ये आलात आणि इथं येणं सोपं असतं, पण टिकणं खूप अवघड आहे या ठिकाणी.
बरोबर आहे. बरोबर आहे.
एक एक एकंदरीत शिक्षणाचा खर्च असतो, घरच्यांच्या अपेक्षा असतात की मुलानं काहीतरी बनावं या ठिकाणी आल्याच्या नंतर.
बरोबर. बरोबर आहे. खऱ्या अर्थानं म्हणजे मुलांकडून मुलांना जे मुलांकडून जे अपेक्षा ठेवतात ना ते आपले आई वडील, आणि त्यांनी ठेवलीच पाहिजे. ज्या मायबाप म्हणजे असे
तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्या काहीतरी अपेक्षा असतात.
शंभर टक्केच. कारण मी असं एका वृद्धाश्रमात गेलो, मी थोडा भावूक आहे, म्हणजे मला काय वाटतं की एखादी जर वाईट परिस्थिती बघितली ना तर त्यावरती काहीतरी आपण मार्ग काढला पाहिजे, त्यांची मदत केली पाहिजे. पण कधी कधी काय वाटतं की आपण जोपर्यंत त्यांची मदत करण्याचं होत नाही तोपर्यंत आपण मदत देखील करू शकत नाही. डोळ्यानं खूप दुःख बघू शकतो. आता मी एका दोन चार दिवसाखाली वृद्धाश्रमात गेलो होतो आणि त्याच्यावरती कविता लिहिली. नऊ महिने पोटाशी वजे वाहून आनंदी राहिली ती माऊली, नऊ महिने पोटाशी वजे वाहून आनंदी राहिली ती माऊली, आणि अन या बैमान माणसाने तिला वृद्धाश्रमाची वाट दावली. सहन केल्या वेदना आणि तिनं तुझ्यासाठी सारी हौस मारली. सहन केल्या वेदना आणि तिनं तुझ्यासाठी सारी हौस मारली, मरणाला समोर गेली ती आणि तुला जिंदगीने भेट दिली.
तुझ्यासाठी हौस मारली.
असं म्हणतात की स्त्रीचा ज्यावेळेस प्रसूतिगृह होतो त्यावेळेस बाईचा पुनर्जन्म होता. म्हणून लिहिलं आहे की मरणाला समोर गेली तर तुला जिंदगी नवी भेट दिली आणि बैमान माणसा तू तिला वृद्धाश्रमाची वाट दावली. असं ज्यावेळेस वाटतं तेव्हा खूप दुःखही वाटतं. माझं स्वप्न आहे अनाथ आश्रमाचं, याच फील्डमधून म्हणजे लोकांपर्यंत पोहोचू शकतो, त्यांच्यामुळे लोकांपर्यंत माझ्या वेदना मांडू शकतो आणि माझं जे स्वप्न आहे ते साकार तर होणारच आहे. म्हणजे ते स्वप्न साकार झाल्यानंतर मरण जरी आलं तरी हसत हसत मरणही पत्करायला मी तयार आहे आणि या भारत मातेसाठी काहीतरी देऊन जाणं, आपलं काहीतरी योगदान असावं या विचाराचा मी आहे.
खूप सुंदर सर, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आणि एका शेतकऱ्याचा मुलगा खरंच त्याच्या मनगटामध्ये कष्ट करण्याची जी ताकद असते ना, ती इतर कुठल्याही अधिकाऱ्याच्या किंवा नेत्याच्या मुलामध्ये कदाचित नसेल असं मला वाटतं.
हां, बरोबर.
आपण अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मांडणी केली आणि तुम्ही शेतकऱ्याचं दुःख आणि आता जी तुम्ही कविता सांगितली, बोलली की एका स्त्रीच्या वेदना ती काय काय सहन करते एका मुलाला जन्म देण्यासाठी आणि नंतर तेच मुलं तिला वृद्धाश्रमाची वाट दाखवतात, असं आपण जे म्हणालात आणि ते खरंच योग्य आहे.
हो. बरोबर. बरोबर.
आपल्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत माहिती प पोहोचवली किंवा तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही या ठिकाणी वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
चालेल मॅडम.
धन्यवाद.